फोटो काढायचा सर अंकुश चौधरी साहेबांबरोबर फोटो काढायचा मला एक चल, चल। येऊ शकतो पटकन या सर तुम्ही बसा सर तुम्ही बसा सर अरे बर रेडी हा मला वाटलंच असा का फोटो काढताय माझे सलून आहे ना फोटो लावायला फोटो सरांबरोबर एक काढला uh? तेवढं सरांबरोबर परमिशन मिळाली असते तर एक फोटो सर <laughs> <laughs> आणलाय सर सोबत तेवढा धंदा वाटतो माझा थँक्यू भाऊ तुझं फोटो माझ पानाची गादी अंकुश चौधरी सर मला विचारायचं आहे का अंकुश चौधरी तर चाचा चौधरी तुमचे कोण चा आणि तुम्हाला पटकन प्रश्न विचारायचा आहे का हा विचारा पटकन ऐशो वाशो

कधी संपणारे तिला घेऊन जायचे आणि कुणाला प्रश्न विचारायचा आहे का अरे बापरे काय काय आजारी खूप आजारी बघा पेशंट आजारी असताना सुद्धा कार्यक्रमाला येतात ही फार मोठी गोष्ट आहे सिलेंडर लावले त्याच्यात कार्बन डायऑक्साइड असतो माहिती आहे का तुम्हाला मनकर हेंला आता संपेल का हे घालू गेला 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 जिवंत होतो मी वाई तुझ्यावरती लोक मरतात याचा प्रत्येक तुला आलेला असेल पण असे मरतील असं कधी वाटलं घेऊन जाऊन असे प्रेक्षक आणून जाऊ नका गेला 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 तुझ्यासाठी कांदे पोहे आणलेत तुला खूप आवडतात ना हो खाणार माझ्या हातून अरे थँक यू बर ना पोट हो oh. हा असाच करायचा मी कांदेपोहे आणायचे मीच खायचे आणि नंतर हा म्हणायचा किती तिकट झालेत कांदेपोहे <laughs> कसं कळायचं बाई त्याला पाच मिनिटा नंतर हाय वाव एकदम टिप टॉप आहे सा माझ्यासारखीच सारखीच त्रास जा मी पण सकाळी उठल्या उठल्या व्यवस्थित सगळं शेविंग वेव्हिंग करू आपल्या सारख्यांना त्रास नको ना तू सगळं अरे काय संबंध हसू नका तुम्ही प्लीज अरे छोटा महेश आता तू मार खाणार आहे त्यांच्याकडून समोर समोर मार खाशी आता नाही मी तिकीट काढले आहे कोल्हापूरचं काय आणि हे काय गव तू गवलेस गव मला खूप आवडतात गव गवती चहा मी रोज पिते भरली असेल बाई कोणी काय ना आमच्या घरामध्ये अशी काही माणसं आहेत त्यांच्यामुळे तुम्हाला थोडा त्रास झाला असेल त्याबद्दल मी तुमची माफी मागतो